नमस्कार मराठी मंडळी, निवडणूक लढणार नाही हे आता ठरवले, पण यापुढे शरद पवारांचे मोठे विधान. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विरोधकांची इंडिया आघाडी जोरदार प्रयत्न करत आहे. जागा वाटपावरून इंडिया आघाडीचे एकमत होताना दिसत नाही. राज्यातही महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून धुसफूस असल्याची चर्चा आहे. यातच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून sharad pawar यांच्या वयाचा उल्लेख करत टीका केली जात आहे. तुम्ही आता आशीर्वाद द्या, मार्गदर्शन करा, साथ द्या अशी साथ अजित पवार गटातील नेते sharad pawar यांना घालतात. याबाबत विचारलेल्या प्रश्नांवर sharad pawar यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, आता निवडणूक लढणार नाही हे मी आता ठरवले आहे, असे sharad pawar यांनी म्हटले आहे. खासदारकीची सध्याची टर्म संपल्यानंतर मी निवडणूक लढणार नाही. माझी खासदारकी 2.5 वर्षानंतर संपत आहे, तोपर्यंत मी काम करत राहणार, असे sharad pawar यांनी म्हटले आहे. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.